मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे, आता त्यांना मुंबईत येण्याची गरज काय, असा थेट सवाल जरांगेंना छगन भुजबळ यांनी दिला आहे. तर मंडळी, आज जी बीड जिल्ह्यात मांजरसुंबा येथे जरांगे पाटील यांची अशी आक्रमक आणि सरकारला इशारा देणारी बैठक ठरली. ही बैठक नसून हे पहिला ट्रेलर होता. तर मंडळी, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे आता पूर्णपणे दबावामध्ये आलंय. एकीकडे छगन भुजबळ हे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना दबावामध्ये आणतात का? कारण जरांगे पाटलांनी असं काय वादळ हे निर्माण केलंय, मुंबईत धडकण्याच्या आधीच हे सरकार काहीतरी निर्णय घेईन का? कारण या सरकारला आधीच धास्ती भरली आहे. दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे रात्री दोन वाजेपर्यंत बैठक घेतात. जरांगेंना कसं अडवावं लागेल, जरांगे ह्यांचं वादळ हे कसं रोखलं पाहिजे, हेच मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा प्लॅन आहे का? जरांगेंचं हे आंदोलन पाहता देवेंद्र फडणवीस काहीतरी योग्य निर्णय घेणार का? कारण देवेंद्र फडणवीस यांची सरकारची पुढची दिशा हेच आंदोलन ठरणार आहे. येत्या काही दिवसात पंचायत राज समिती ह्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि हे देखील होऊ शकतं. हेच मत आणि ह्या मतांमध्येच सरकारच्या खुर्च्या देखील जाऊ शकतात, सरकारमध्ये मतभेद देखील होऊ शकतात आणि सरकार हे पडू देखील शकतं, सरकारमध्ये फोड देखील होऊ शकते, असं हे आंदोलन ठरणार आहे. म्हणून आता देवेंद्र फडणवीस हे योग्य निर्णय घेणार का? आता खरोखरच देवेंद्र फडणवीस आरक्षण देणार काय, हेच आपल्याला आता पाहायचं आहे. परंतु छगन भुजबळ यांना कुठेतरी वाटू लागलं आहे, मुंबईमध्ये मोर्चा आला तर देवेंद्र फडणवीस योग्य निर्णय घेतील आणि ओबीसीमधून जर आरक्षण भेटलं तर ओबीसी आणि छगन भुजबळ यांचं महत्त्व कमी होईल, हे भुजबळांना चांगलं माहीत आहे. म्हणून आता देवेंद्र फडणवीस हे टेन्शनमध्ये आल्याचं दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे यांनी असं काय टार्गेट केलं आहे, जर माझ्या एकाही पोराला जर काठी लागली तर देवेंद्र फडणवीस तुम्हाला आणि तुमच्या सरकारमधील एकाही मंत्र्याला आमदाराला आम्ही रस्त्यावरती फिरू देणार नाही, असा इशारा जरांगेंनी दिला आहे. तर मंडळी, आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे दोन्हीही बाजूने दडपशाहीमध्ये आलं आहे. तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावरती ढकलतात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही बघून घ्या. जेव्हा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते तेव्हा ते असं विधान करत होते. आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, तेच निर्णय घेतील आणि या निर्णयामध्ये मी आडवं येणार नाही. जर कुठेही आडवं येणार असेल तर मी राजीनामा देईल, राजकारणातून संन्यास घेईल. तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचे असे बोल होते. परंतु आता ते देवेंद्र फडणवीस आरक्षणाच्या बाबतीत मात्र कुठेतरी दबावामध्ये आलेले दिसत आहेत. मग आता ते मुख्यमंत्री आहेत, ते खरोखरच आरक्षण देणार की छगन भुजबळ यांच्या दबावाला घाबरून मराठा आरक्षण हाच विषय आपल्याला कायम स्वरूपी पुढे असाच पाहायला मिळणार. जरांगे पाटील यांच्या मागण्या हे सरकार पूर्ण करेल का? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.